नमस्कार, Vaidik Vishwa या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. साधना, साधक आणि दिव्यानुभूती भाग बेचाळ. प्रकाशाला गती असते. गतीमुळेच प्रकाश दिसतो. गती जर कुंठित झाली तर शून्य अवस्था म्हणजे अप्रकाशावस्था उत्पन्न होत असते. गती सव्य व अपसव्य नसली की अंधकार म्हणजे काळेपणा उत्पन्न होणारच. जयद्रथ वधाच्या वेळी असल्या शून्यावस्थेची आवश्यकता होती. जयद्रथ सुद्धा अशाच एका चक्रव्यूहाची रक्षा करीत असताना दाखविला आहे. हे चक्रव्यूह आपल्या शरीरातच आहे. आपल्या शरीरात जी सात योगचक्रे आहेत तशीच सात द्वारे चक्रव्यूहात दाखवली आहेत. शरीराला भगवान पतंजली काय व्यूह असे म्हणतात. शरीरभाव लोप होण्याकरिता स्वभाववृत्ती शून्यगतिक व्हाव्या लागतात. प्रपंचात वा साधनेत जय मिळाला की साधक जयद्रथासारखा उन्मत्त बनतो. असल्या जयद्रथाला मारण्याकरिता शून्यावस्थेत जाणे आवश्यक असते. गतीची असली शून्यावस्था म्हणजे सुदर्शनाचे काळे पडणे होय. त्या काळेपणामुळे ज्ञानसूर्य सुद्धा मावळल्यासारखा वाटतो. उत्तरागर्भातील परीक्षिताच्या रक्षणाकरिता असाच सुदर्शनाचा उपयोग झाला होता. बह्मास्त्र म्हणजे सर्व घटना नाश करणारी अपसव्य गती होय, हे आपण पाहिलेच आहे. अश्वत्थामाने बह्मास्त्र सोडले याचा अर्थ साधकाची वृत्ती शून्य झाल्यामुळे तो ब्रह्ममय झाला. ब्रह्ममय होणे म्हणजे बह्मास्त्र लागणे होय. आजच्या अणुस्फोटकाप्रमाणे बह्मास्त्र नसून ती ब्रह्मावस्था स्थिर राहण्याची स्थिती होय. बह्मास्त्र या शब्दात दोन उपशब्द आले आहेत, एक ब्रह्म व दुसरा अस्त्र. ब्रह्म म्हणजे शून्यावस्था व अस म्हणजे असणे आणि त्र म्हणजे रक्षण केला जाणे. या शून्यावस्थेचे साधनेमुळे रक्षण होईल अशी दिव्य अवस्था सतत टिकणे म्हणजे बह्मास्त्र लागणे होय. अस्त्र या शब्दप्रयोगात नाश करणे असा कोणताच भाग नाही. असे असता ब्रह्मास्त्राने सर्वनाश होतो असा साधना अनुभव नसल्यामुळे चुकीचा अर्थ आपण काढतो. आता उत्तरागर्भातील परीक्षितालाच अश्वत्थामाने फेकलेले बह्मास्त्र का लागावे याचा साधना अनुभवाने विचार करू. साधना करीत करीत साधक साधनेच्या उत्तर अवस्थेत जातो. उत्तर अवस्था अधिक परिपक्व, प्रगल्भ व पूर्णत्वाला नेणारी असल्यामुळे व अवस्था हा शब्द स्त्रीलिंगी असल्यामुळे भगवान वेदव्यासांनी साधकांचे उत्तर पूर्णावस्थेला उत्तरा असे नाव दिले आहे. ही उत्तरा अर्जुनपुत्र अभिमन्यूची बायको. अभिमन्यू साधक शरीरातील सहा योगचक्रे ओलांडून सातव्या चक्रात मारला गेला. याचा योगार्थ असा की जो श्रेष्ठ साधक सहस्त्रारात स्थिर होईल त्याची उत्तरावस्था श्रेष्ठ राहणार नाही काय? अशी ती अभिमन्यू पत्नी उत्तरा आपल्या गर्भात परीक्षिताला धारण करते. परी म्हणजे सभोवताल, वक्षित म्हणजे धारणा.
ज्या श्रेष्ठ साधकाची धारणा विश्वव्यापक झाली आहे असा श्रेष्ठ साधक परीक्षित आणि असा परीक्षित साधकाला म्हणजे अभिमन्यूला त्या उत्तर अवस्थेत म्हणजे उत्तरेला प्राप्त होणार नाही काय? म्हणून परीक्षिताला अभिमन्यूचा पुत्र मानले आहे. असल्या परीक्षिताचे ब्रह्मावस्थेत रक्षण म्हणजे अस्त्र करणारे ब्रह्मास्त्र अश्वत्थामाने सोडल्यावर जगत रहाटीकरिता देहरूप समाजाची भौतिक पातळी जिवंत ठेवण्याकरिता त्या अपसव्य गतीच्या ब्रह्मास्त्रापासून साधक देहाचे रक्षण करण्याकरिता भगवान श्रीकृष्णाने आपले सव्यगतिक रक्षण करणारे सुदर्शन चक्र आडवे ठेवू नये काय? व्यासांच्या विशाल बुद्धीची ही अनाकलनीय अशी लीला आहे. भीष्म. भीष्म म्हणजे निर्धार, मनाचा कणखरपणा. वडील शंतनू राजांना मस्तगंधेशी विवाह करता यावा म्हणून ज्या निर्धारी वृत्तीने स्वतः आजन्म ब्रह्मचारी राहण्याचे ठरविले असा गंगेचा पुत्र गांगेय म्हणजे भीष्म होय. ज्या महामानवाने आयुष्यभर आपल्या अनिष्ट वृत्तींशी झुंज देऊन ब्रह्म आचरण्याचे ठरविले तो देवव्रत नाही काय? आणि अशा साधकाची आयुष्यभर ब्रह्मचारी राहण्याची प्रतिज्ञा म्हणजे आयुष्यभर ब्रह्म आचरण्याची तयारी नव्हे काय? ब्रह्म आचरती इति ब्रह्मचारी अशी ब्रह्मचारी शब्दाची परिभाषा आहे. असे कणखर जीवन घालविणारा श्रेष्ठ साधक म्हणजे भीष्म होय. मग असे निर्धारी साधक मन कौरवरूप दुर्वृत्तींचे पदरी आयुष्यभर का राहते? निर्धार ही एक मनाची अवस्था आहे. प्रत्यक्ष परिणाम दिसत असताना सुद्धाही आयुष्यभर निर्धाराने परपीडा देणारे, सत्तेकरिता मुडदे पाडणारे, मूर्तिपूजा म्हणजेच ब्रह्मपूजा असे प्रामाणिकपणे मानणारे, कर्मकांडातच गुंतून राहून त्यातच परब्रह्म आहे असे निर्धाराने मानणारे, आपल्यातील दुर्वृत्तींना निर्धाराने चिकटून राहणारे सर्वच भीष्म नव्हेत काय? बरे, असली वृत्ती समाजात पिढ्यानपिढ्या चालत आली आहे. मग अशी कुसंस्कार रूप भीष्मवृत्ती पांडव कौरवांचे पितामह नाहीत काय? कोणत्याही गोष्टीचा अट्टहास वा आग्रह धरणे म्हणजे जरी निर्धार असला तरी तो निर्धार वाईट वृत्तींकरता वापरल्यास भीष्मासारखा निग्रही ब्रह्मचारी दुष्प्रवृत्तीरूप कौरवांचा दास का राहिला याचे आश्चर्य वाटण्याचे कारण नाही. भीष्म म्हणजे सत्य व ब्रह्म जाणणाऱ्या व्यक्तींच्या मनातील कुवृत्तींचा निर्धार होय. आपण चूक करीत आहोत, वाईट करीत आहोत, आपलाच नाश करीत आहोत असे कोणालाच पटणार नाही. प्रत्येकजण मीच योग्य ब्रह्म जाणण्याचा प्रयत्न करतो असे निर्धाराने समजून वागत असतो. मग असला भीष्म कितीही वृत्तींचे युद्ध केले तरी जिंकण्यास कठीण अशा दुर्योधनाची आयुष्यभर चाकरी करीत असल्यास नवल ते काय? स्वभावो दुरतिक्रमः हे प्रत्येकाच्या बाबतीत खरे आहे. कोणत्या ना कोणत्या अर्थाने प्रत्येकात असला भीष्म वास करीतच असतो. साधना करताना आपल्या भीष्माचा अनुभव नेहमी येतो आणि असे करीत असता आपण आध्यात्मिक आहोत असा आपण स्वतःशी समजूत करून घेतो. म्हणून भीष्म भगवान श्रीकृष्णाचे परमभक्त दाखवले आहेत.
साधकातील पंचप्राण वा पंचज्ञानेंद्रियांच्या सत्प्रवृत्ती म्हणजे पाच पांडव होत. पंड या शब्दापासून पंडित शब्द बनला. आणि पंडित कसा असतो? गीता सांगते, पंडिताः समदर्शिनाः. असल्या पंडूला वृत्तिरूप अपत्य कशी होणार? साधकातील दुष्प्रवृत्ती म्हणजे ज्यांच्या शंभर नावांना सुरुवातीपासूनच दुहू असे विशेषण लागले आहे ते दुर्योधन, दुःशासन, दुर्मुख, दुर्वत इत्यादी कौरव होत. कुरु म्हणजे करणे व उघडपणे वाईट परिणाम दिसत असतानाही आपला हेका कायम ठेवणाऱ्या साधकातील अनेक वाईट वृत्ती म्हणजे कौरव होत. चांगल्यापेक्षा वाईट अधिक असते म्हणून पांडव पाचच, पण कौरव शंभर दाखविले आहेत. वृत्तीला व्यास वस्त्रांची उपमा देतात. पांडवी वृत्तींचे हरण म्हणजे द्रौपदी वस्त्रहरण होत असताना भीष्म का स्वस्थ बसले याचे रहस्य आता बुद्धिवंतांना कळू शकेल. पांडव वृत्तींना वनवास म्हणजे कष्ट पडत होते तरी वाईट निर्धाराच्या भीष्मांना वाईट वाटले नाही. बऱ्या वाईटांचा झगडा सुरू झाला. आपल्या प्रकृती धर्मानुसार भीष्मवृत्ती हेकट अशा कौरवांकडेच राहिली. युद्ध सुरू झाले. भारतातील प्राचीन योग साधनेच्या प्रसारासाठी या चॅनलची निर्मिती करण्यात आलेली आहे. माहिती आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, इतरांना शेअर करा. पुन्हा भेटूया पुढील भागात. धन्यवाद.